नमस्कार, मी अजय शेट्ये. कवितेचं नाव आहे या पडझडीच्या काळात. या पडझडीच्या काळात माणूस होईन म्हणतो. या पडझडीच्या काळात माणूस होईन म्हणतो. दुखरा खांदा तिरडीला आधार देईन म्हणतो या पडझडीच्या काळात. या पडझडीच्या काळात सावली होईन म्हणतो. या पडझडीच्या काळात सावली होईन म्हणतो. ऊन कुणा वाट्याचं हळूच झेलीन म्हणतो या पडझडीच्या काळात. या पडझडीच्या काळात उमेद होईन म्हणतो. या पडझडीच्या काळात उमेद होईन म्हणतो. निस्तेज कुणा नजरेत ओल होईन म्हणतो या पडझडीच्या काळात. या पडझडीच्या काळात हव्यास चिरडीन म्हणतो. या पडझडीच्या काळात हव्यास चिरडीन म्हणतो. लाज पकडून ठेवेन नेसूच सोडीन म्हणतो या पडझडीच्या काळात. या पडझडीच्या काळात विश्वास होईन म्हणतो. या पडझडीच्या काळात विश्वास होईन म्हणतो. हसून फुगेल छाती श्वास होईन म्हणतो या पडझडीच्या काळात. या पडझडीच्या काळात आत्मा विकीन म्हणतो. या पडझडीच्या काळात आत्मा विकीन म्हणतो. गहाण पडलं पुण्य पुन्हा सोडवीन म्हणतो या पडझडीच्या काळात. या पडझडीच्या काळात चेचीन रग म्हणतो. या पडझडीच्या काळात चेचीन रग म्हणतो. झालोच मऊ जर का येऊन पावलो म्हणतो या पडझडीच्या काळात. धन्यवाद.